नमस्कार, मी आज आपल्याला सुरळीची वडी बनवून दाखवणार आहे. सुरळीची वडी एकदम छान असते, पोरांना पण आवडते, सगळ्यांनाच आवडते. मग मी आता त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते दाखवते तुम्हाला. ह्या पेल्याने एक पेला हे घेतलं डाळीचं पीठ, त्याच्या इतकं दही घेतलं, हे फोडणीचं साहित्य आहे, हे दही घेतलं आणि हा मिरचीचा ठेचा, मीठ, हळद आणि हे फोडणीचं साहि साहित्य मिरची, कोथिंबीर आणि राई, जिरं. आता आपण सुरुवात करू. आता डाळीचं पीठ टाकते प्रथम. एक ग्लासभर दही, याच्या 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 मापाने दीड दीड कप पाणी टाकायचं. मीठ, हा मिरचीचा थोडा ठेचा केलेला आहे तो, हळद, आणि हे चांगलं एकजीव करायचं, चांगलं फेटायचं. गॅस पेटू, गॅसवर सारखं हलवत राहायचं. आता छान झालं, छान शिजून गेलं. आता आपण ताटांना लावू. आता पटापट आपण हे करायचं ताटांवर. हे बघा, अशा आपण आता कापून घेतले, हां, दोन दोन इंचावर. आता आपण असे रोल करू. एकदम पातळ रोल आले, हे असे रोल करू. फोडणी करते. फोडणीसाठी तेल टाकते. जिरं मोहरी टाकू. कोथिंबीर टाकू. चला तर सुरळीच्या वड्या खायला. अशा सुंदर सुरळीच्या वड्या बनल्या. आता ते आपण टेस्ट करून बघू. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओला आपण भेटू.